अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपल्याला दरवेळेस असं वाटतं की आपण खूप साऱ्या सेवा करतो. आपण चतुर्थीला गणपतीची सेवा करतो, आपण मंगळवारी गणपतीची सेवा करतो, आपण त्यानंतर पौर्णिमेला भगवान विष्णूंची सेवा करतो, शुक्रवारी महालक्ष्मीची सेवा करतो, शनिदोष, पितृदोष या सगळ्यांसाठी आपण काही ना काही करत असतो. त्याचबरोबर आपण रोज आपल्या स्वामींचं स्मरण सुद्धा करतो. बरेचसे जण स्वामींचं स्मरण म्हणून किंवा स्वामींची सेवा म्हणून सारामृताचा पाठ करतात. स्वामी समर्थ महाराजांचा जो बीज मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, याच्या अकरा माळी जप, एक माळी जप करतात. तारक मंत्राचे अकरा अनुष्ठान, अकरा वेळा जे आपण म्हणतो ते करतात. स्वामी स्तवन म्हणतात, पारायण करतात. पण तरी सुद्धा असं का होतं की आपण एवढं सगळं करतो आणि तरी सुद्धा तुम्हाला त्याची अनुभूती येत नाही किंवा तुम्हाला त्याचं आपण म्हणतो ना की ती असं एक अनुभव येत नाही. तुम्ही म्हणता मी हे सगळं करते, मी हे सगळ्या गोष्टी करते, मी पाठ करते, पारायण करते, मी सगळं करते, स्वामींना जेवढं होईल माझ्याकडनं नैवेद्य वगैरे सगळ्या गोष्टी करते, पण का माझ्या वाटेला तो ते सुख येत नाही, का माझ्या वाटेला ते अनुभव येत नाही ज्यामध्ये मला अशी अशी प्रचिती मिळत नाही? का स्वामी माझ्यावर रागवले आहेत का, किंवा माझ्याकडनं काही चुकतंय का, किंवा माझ्याकडनं अशा काही गोष्टी होत आहेत का? तर ह्याचं उत्तर आहे ना, तुम्हाला खरं सांगू, ह्याचं उत्तर कोणाकडेच नाहीये. ह्याचं उत्तर फक्त आणि फक्त स्वामींकडे आहे. आणि स्वामींकडे उत्तर आहे म्हटल्यावर आपण ह्याचे फक्त तर्क वितर्क किंवा आपण आपल्या मनाला समाधान म्हणून एक गोष्ट सांगू शकतो. आता त्या त्यामध्ये कोणती गोष्ट आहे ही तुम्हाला मी सांगते. बघा, सगळ्यात महत्वाचं, मी स्वामींच्यासाठी काय काय करते, म्हणजे मी पा सारामृत वाचते, मी हे वाचते, मी ते पारायण करते, मी ही पूजा करते, मी ही सेवा करते, हे मी हे करते हे बोलणं बंद करा किंवा हे सांगणं बंद करा किंवा हे जतवणं, स्वतःला जतवणं किंवा स्वामींना सांगणं हे बंद करा की मी एवढ्या सेवा करते तरी कसं काही माझं चांगलं होत नाही. तुम्हाला सांगते, स्वामी कधीच कोणाचं वाईट करत नाही, कधीच कोणाचं वाईट करत नाही. त्या त्यांचं म्हणजे एक असं आहे ना, ते ते फक्त आणि फक्त त्या खऱ्या वेळची वाट बघत असतात. त्यांना स्वतःला माहिती आहे की ही खरी वेळ कशी आहे, काय आहे, कधी येणार आहे आणि ती आपल्यासाठी कधी बरोबर आहे. कसं असतं ना, आपलं आपली मनस्थिती चांगली आहे नाही आहे, आता सध्या तुम्हाला त्याची गरज आहे आणि तुम्हाला ती झटकीपट मिळाली आणि तुम्ही सगळं विसरून गेलात की स्वामींनी आपल्याला हे दिलं, असं होतं. त्यामुळे तुम्हाला आत्ता ते सगळा तो फेम, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या आणि तो थोड्या दिवसात तुम्हाला ते मिळायला लागलं की तुम्ही आनंदात राहणार, तुम्ही सगळं विसरून जाणार, स्वामी विसरून जाणार, तुम्ही सगळं तुमचं विसरून जाणार. त्यासाठी सर्वात महत्त्वाची एक स्वतःला सवय म्हणून, एक स्वतःला सवय म्हणून तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे ज्या कोणत्या सेवा आहेत त्या तुम्हाला काही मिळवण्यासाठी नाही करायच्या, त्या सेवा तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्हाला तुमच्या मनशांतीसाठी, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या, आपण म्हणतो ना की एक मेडिटेट मेडिटेशन करणं, स्वतःला शांत ठेवणं, वाईट गोष्टींमध्ये आपलं आपल्या आपल्या तोंडी कोणाचं वाईट न निघो किंवा काही गोष्टी न निघो म्हणून या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. कारण त्या बाकीच्या इतर वेळी आपण बायका गप्पा मारणार, इकडं जाणार, कामात जाणार, त्यावेळेस आपण खूप विचित्र वाईट बोलत असतो, निघतंच ते तोंडातनं. मग ह्या चुकीच्या गोष्टी होऊ नये म्हणून आपण स्वामींच्या सेवेत रमतो. आणि त्या स्वामींच्या सेवेत रमणं म्हणजे एकंदरीत पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या अंगात किंवा आपल्या शरीरात ती पॉझिटिव्ह एनर्जी तयार करणं. ती पॉझिटिव्ह एनर्जी तयार केल्याने तुमच्या मनातलं, तुमची मनातली जी शुद्धता आहे, म्हणजे तुमच्या मनातले जे वाईब्स आहेत त्या शुद्ध होतात. तुम्हाला वाईट विचार, वाईट गोष्टी ह्याचं याचं स्मरण सुद्धा राहत नाही. आणि ते म्हणजे तुम्हाला सांगते, आपण म्हणतो ना जेव्हा एखादी पूजा करायची असते तेव्हा आपण गोमूत्र शिंपडतो आणि सगळीकडे शुद्ध करतो, त्या पद्धतीचेच हे मंत्र मंत्र स्तोत्र, सारामृत, पारायण हे सगळे त्यातलाच एक भाग आहे. तर ते केल्याने आपल्या मन मनाची शुद्धता, आपल्या शरीराची शुद्धता, आपल्या वाईट कर्मांची शुद्धता हे त्याच्याने होते. आणि ते केल्याने म्हणजे तुम्ही फक्त एक पाठ वाचलं, पारायण वाचलं म्हणजे तुमच्या आयुष्यात भरभरून लक्ष्मी येईल असं नसतं. त्यासाठी मी स्वतः भरपूर गोष्टींची वाट बघतीये, पण मला माहितीये स्वामी माझ्यासाठी त्या त्या वेळेसाठी मी थांबलेली आहे. स्वामींनी माझ्यासाठी ती वेळ ठरवलेली आहे की ती कधी येणार आहे. फक्त मी आता विचार करते की स्वामी कधी येणार, ती वेळ कधी येणार आहे. पण मला माहिती आहे तो दिवस येणार, तो दिवस आज ना उद्या येणार, अजून दोन वर्षांनी येईल, अजून चार वर्षांनी येईल किंवा अजून चार दिवसांनी येईल. पण ते त्यांना माहिती आहे, ते मला माहिती नाहीये. त्यामुळे मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करते. बरं, हिणी असं केलं किंवा तिने तसं केलं किंवा मी त्यांना तसं सांगितलं किंवा त्यांनी मला असं सांगितलं म्हणून ते सेवा करणं हे चुकीचं आहे. का चुकीचं आहे? करणं खरंच चांगलं आहे, कारण ह्याच्याने तुमची शरीर शरीरातली शुद्धता, तुमच्या मनाची शुद्धता सगळी होते. पण कोणी करतंय म्हणून आपण करायचं नाही, ते करतो करतोय ती करते म्हणून करायचं अजिबात नाही. कारण त्या गोष्टींनी फक्त आणि फक्त आपल्याला समाधान मिळतं. आणि स्वामींना फक्त काय काय वाटतं की तुम्ही खऱ्या पद्धतीने वागा, तुम्ही खरं वागा, तुम्ही खोटं नाटं वागू नका. तुम्ही इथे सारामृताचे पारायण करताय आणि संध्याकाळी कट्ट्यावर जाऊन तुम्ही गप्पा मारताय आणि ह्याचं त्याचं हुनं धुणं काढताय, हे चालणार नाही. याच्याने तुमचे ते दिवस कसे पालटतील. सर्वस्वी तुम्हाला त्या त्यांच्या चरणी स्वतःला अर्पण करायचंय. काही असू दे, कोणाचं वाईट कोणी बोलत जरी असेल ना, अरे ती तशी करते, असू दे ग, ज्याचा त्याचा स्वभाव असतो, असंच बोलून सोडून द्या. पण त्या कॉन्व्हर्सेशनमध्ये जाऊ नका, त्या कॉन्व्हर्सेशनमध्ये बुडूही नका, जाऊही नका, बोलूही नका, तो विषय तिथेच कट करा. अशा गोष्टी तुम्हाला करणं भाग आहे. स्वामींना खऱ्या गोष्टी खऱ्या पद्धतीने वागलेलं आवडतं.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे मला जे मी अनुभवलंय, कम्फर्ट झोन सोडा. वाटेल तेव्हा हे करायचं, वाटेल तेव्हा ते करायचं, असं सोडून द्या. मी स्वतः ते करत होते आणि मी करत आहे, पण मला तो बदल घडवायचा आहे. काय बदल घडवायचा आहे की आपला कम्फर्ट झोन आपल्याला सोडवायचा आहे. तुम्हाला कम्फर्टेबल आहे तेव्हा तुम्ही स्वामींचं स्मरण करता, तेव्हा तुम्हाला जमतंय तेव्हा तुम्ही स्वामींचं स्मरण करता, आणि जेव्हा तुम्हाला काम आहे तुम्ही तेव्हा काम करता. असं नका करू, हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे कसं असतं ना, कोणतीही अनुभव, कोणतीही प्रचितीसाठी फक्त पूजा पाठ, मंत्र, स्तोत्र म्हणल्यानेच तुम्हाला अनुभूती, तुमची प्रचिती, अनुभव हे येणार नाही, असं नाही होणार. पण त्यासाठी तुमचं मन किती शुद्ध आहे, तुमच्या मनात किती स्वामींसाठी भाव आहे, तुम्ही किती त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांना अर्पण झालेले आहात, तुम्ही त्यांच्या चरणी आहात, स्वामींना तुम्ही आपलंसं करून घेतलंय किंवा तुम्ही स्वामींना हे विचारलंय का कधी की स्वामींनी तुम्हाला त्यांचं करून घेतलंय का? तुम्ही फक्त सेवा करताय, पण तुम्ही कधी असं तुम्हाला जाणवलंय का की स्वामींनी त्यांना तुमचं स्वतःचं करून घेतलंय? अजिबात ते लवकर करून घेत नाही, ते खूप परीक्षा बघतात आणि ते खरंच बघतात. आपण स्वामींची सिरियल बघतो बघा, त्यामध्ये खूप गोष्टी आहेत ज्यामध्ये शिकण्यासारख्या आहे. मी तुम्हाला म्हणेल एक एपिसोड का होईना रोज बघत जा, ज्याच्याने तुम्हाला तुमच्यात पॉझिटिव्हिटी किंवा तुम्ही कसं वागायला पाहिजे, कोणत्या गोष्टी कशा असतात, ह्याच्याने छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे बघा, अगदी घरात सासू सुना, नणंद भाऊजाई अशा गोष्टींमध्ये सुद्धा ज्या बारीक निरीक गोष्टी होतात, नवरा बायको याच्यातल्या सुद्धा ज्या बारीक निरीक गोष्टी होतात ना, या सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. मला माहिती आहे हा व्हिडिओ थोडा मोठा झालाय, पण या सगळ्या माझ्या स्वतःच्या अनुभवातल्या गोष्टी आहेत. ज्या गोष्टींसाठी मी कधीतरी रडत खडत होते, आज मला त्या शिल्लक वाट म्हणजे क्षुल्लक वाटतात, सॉरी क्षुल्लक वाटतात. मी असं विचार करते की त्या काय एवढं त्याला इम्पॉर्टन्स द्यायचं, गरज नाही. त्यामुळे मला फक्त आणि फक्त स्वामींचं स्मरण करायचंय, कम्फर्ट झोन सोडायचा आहे. आणि मला मी स्वामींची सेवा करत असेल किंवा नसेल याची मला अपेक्षा नाही बाळगवायची आहे. एक मी कालच स्वामींचा एक एपिसोड बघितला, त्यामध्ये स्वामी चोळप्पांना विचारतात की की माणसाला, मनुष्याला जगायला कोणत्या कोणत्या गोष्टी तीन लागतात. त्यामध्ये चोळप्पांनी उत्तर दिलं, अन्न, निवारा आणि अजून एक आपण म्हणतो की वस्त्र. अन्न, वस्त्र आणि निवारा आपण जसं म्हणतो. स्वामींनी काय उत्तर दिलं असेल की नाही, या तीन गोष्टीशिवाय एखादा व्यक्ती राहू शकतो. अन्न, वस्त्र, निवारा ह्याच्याशिवाय एखादा व्यक्ती राहू शकतो. पण सगळ्यात मोठी जी गोष्ट आहे ती म्हणजे अपेक्षा, आशा. अपेक्षा, आशा जर का तुमच्याकडे असेल जास्ती तर तो व्यक्ती कुजून जातो. कारण ती जर का इच्छा, अपेक्षा, तुमची आशा पूर्ण झाली नाही तर तुम्हा तुमचं मन खच्ची होतं.
ते तुम्हाला सगळ्यात जास्ती बघायचंय, त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात जास्ती तुमचं मन दृढ करायचंय. एक वेळ अन्न नसेल, वस्त्र नसेल, निवारा नसेल तरी चालेल, पण अपेक्षा ही तुमची खरंच गरजेची आहे. त्यामुळे नक्की लक्षात घ्या आणि यानुसार तुम्ही तुमच्या सेवा चालू करा. सेवा करा ना, नाही करण्याभाग नाहीये, पण इच्छा अपेक्षा ह्या गोष्टी सोडून करा, मनापासून करा. तुम्हाला वाटतं, छान वाटतं, तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी येण्यासाठी करा, पण अपेक्षा ठेवून की मी हे केले नाही मला ते मिळणार आहे असं नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन चांगल्या रीतीने अनुभूती, अनुभव, अपेक्षा, तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि स्वामी नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. अशाच रीतीने मी माझा आजचा हा व्हिडिओ पूर्ण करते आणि त्याचबरोबर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या सगळ्या मित्र मैत्रिणी किंवा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा, म्हणजे सगळ्यांना हा मेसेज जो आहे तो सगळ्यांना पोहोचेल आणि त्यानुसार आपण आपली स्वामी भक्ती पुढे नेऊ शकू. चला भेटूया परत एकदा अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, अजून एका छानशा माहिती बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.